जेने तृप्त केली, इतकंच बघायचं आपल्याला. विश्वाला तृप्त करण्याची ताकद त्या मालकात आहे. मग बाईला थोडासा वाटन का नाही? बाईला दुसरा एक थोडासा अभिमान होता, गर्व नाही बर का, स्वाभिमान होता. बाई म्हणल्या, मी अशा मालकाची पत्नी आहे, त्या मालकाच्या कृपेने मला कोणाला श्रीमंत करायचं आणि कोणाला भिकारी करायचं माया हातात आहे. लक्ष्मी म्हणली माया हातात आहे, माया हातात आहे. लक्ष्मीच्या हातात नव्हतं बाबा श्रीमंत करायचं, पण भाग्य तिच्या मालकाच्या पायावर बसतंय. भाग्य कोणाच्या पायावर आहे? पंढरपुरातल्या मालकाच्या आहे. आणि भाग्यन लक्ष्मी एका जाग्यावर आली की भीक मागणार सुद्धा अब्जाधीश होऊ शकतोय. आणि लक्ष्मी आणि भाग्य बाजूला सरकले की पाचशे पाचशे एकरवले पण नाशिकला इटा उचलायला. रावाचा रंक, रंकाचा राव, ही सगळी ताकद त्या लक्ष्मीच्या मालकाची आणि तिच्यात. मग थोडासा अभिमान असेल का नाही प्रकाशराव, माझ्या मालकाकडे ही ताकद. पार्वती आई साहेब म्हणल्या संहार कार्य माझ्या मालकाकडं, सावित्री आई साहेब म्हणल्या निर्माण खातं माझ्याकडे, या त्रिभुवनात आमच्या तिघीसारखं मोठं कोणीच नाही. आणि या तिघीचं ऐकायला संन्याशी गेले. त्या संन्याशाचं नाव होतं सहाव्या क्रमांकाचे संन्याशी देवर्षी नारद. काय त्यांचा महिमा सांगतोय. नारद सत्यलोकात गेल्याबरोबर उगाच सहज सांगतो, शेवायाचा भात केला, गावरान तूप टाकलं, शेवायाचा भात दूध टाकलं, मुंडे साहेब नारदानं जेवण केलं. खाली आल्या कैलासावर बदामाचा शिरा केला, तिथंही खाल्ला. पलीकडे वैकुंठात गेल्या तर गावरान तुपन पोळ्या केल्या. काय कमीच नव्हतं तिथं, मोठ्यांची घरं होती. आनंद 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 आनंद. चर्चा झाली, तुमचा शेवायचा भात खाल्ला, तिथं बदामाचा शिरा खाल्ला, इथं पुरणपोळ्या खाल्ल्या. नारद प्रसन्न झाले आणि तिघी एके दिवशी एका जागेवर आल्या. सहज विचारलं, नारदा सगळं त्रिभुवनात फिरता तुम्ही? हो म्हणले आई साहेब, त्रिभुवनात फिरतो. मग आमच्यासारख्या तिघी इतकं मोठं तुम्हाला चौथी कोणी सापडलीच नसल.
कोणीच नसन भेटली नाही का चौथी. आमच्या इथे एक बाई पित्राच्या दिवशी बाबा जेवायला सांगायची, मला तर आवर्जून सांगत होती श्रीकांत पाटील, मी तिचं काम ऐकत होतो. मग दोन तीन वर्ष तिच्याकडं पक्षाचं जेवलो, पक्ष म्हणजे पितृ पंधरवाड्याचं जेवलो. आणि मग कालांतरानं ती म्हणली, बाळू तुला कोण गुरुजी शिकवितेत रे, त्याला बी आमंत्रण सांग. मग मी गुरुजीला सांगितलं, गुरुजी दोन चार शिक्षक होते गुरुजी मंडळी, म्हणलं उद्या डब्बे आणू नका, ते शहरातून येत होते न खेड्यात. का रे म्हणे बाळू, म्हणलं आमच्या शेजारी एक म्हातारी आहे, तिच्या सासऱ्याचं श्राद्ध आहे आणि त्या दिवशी तुम्हाला उद्याला जेवायला आहे. आता मी सांगितल्यावर त्याच्या लक्षात होतं, हे जरा हिशेबात होतं, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, बिडी वडीत नाही, असं हिशेबातलं होतं बाळू, असं लक्षात घेतलं. आणि मग ते पुन्हा खिडकीतून मास्तरला खडे हाणीत नाही, असं होतं लक्षात त्याच्या पहिल्यापासून. मग त्यानं काही डब्बे आणले नाही. सकाळी म्हणलं, बाळू सांगितलंस कर गुरुजीला? म्हणलं हो. त्याचे पित्र वगैरे जेवले आणि मला म्हणलं बाळू बोलव गुरुजीला. मग गुरुजीला बोलवलं, ते सगळे शिक्षक मी बसलो तर असं लादनीत जेवायला. तर सुनाल सांगितलं, सकू अग मास्तर लोक आहेत, तूप ताज कढेव, तूप ताज कढेव. सकाळी रई लावलेलं लोणी होतं आणि पातेल्यात टेकलं लोणी कडू लागलं, तर आम्हाला खाच्या आधीचा आनंद वाटला. म्हणजे वास येऊ लागला आणि चांगला कढ्याला लोण कढ्याचं तूप होतं. ते असं दुकानातलं थोडंच होतं, दुकानातले म्हणते उत्तम क्वालिटीचं दूध आहे, उत्तम क्वालिटीचं तूप आहे. तुला दूध काढता येतं का सुमळ्या? ॲडव्हर्टाईज कर तू, रुमण्यान हाणायला पाहिजे, तो थोत्तर फोडायला पाहिजे, तुला दूध काढता येतं का? एक जण म्हणला उत्तम क्वालिटीचा मोहळाचा मध्ये दोन चार माशा डसल्या राज्यात थांबणार नाहीस. मोहळाच्या माशा त्याच्या तोंडाला डसाव, गाडग्यासारखं थोत्तर होईल. त्यानं कधी होलीलं का मोहळ? आणि ते म्हणतो उत्तम क्वालिटीचा मध्ये यम हानीन तुला सुमळ्या, कोरडा मोठाडपणा घेतो अंगावर. गौरावयासाठी स्वामी सेवेची कसोटी, कसोटीत यावं लागतं तर माणसानं गौरव करून घेतला पाहिजे. आणि मग ते लोण कढ्याचं तूप गरम गरम मथारीन कोणाला नाही वाढ, पण गुरुजीला मला वाढ.
मग सहज जेवण आटपल्यावर म्हातारी म्हणली, गुरुजी तूप कस काय? गुरुजी मात गुरुजी म्हणले, काकू काय तूप आहे, आम्ही विकत घेतो पण आम्हाला खाताना पण तुपाचा वास येत नाही. तुमच्या घरचं जेवल्यावर आम्ही हात धुतला, रुमालानं पुसला तरी पण हाताचा वास जाईन, इतकं तूप तुमचं चांगलं आहे. वर्णन तर करावंच लागतंय ना. असंच तिघीनं नारदाला विचारलं. या तिघी जणींनी नारदाला विचारलं कस काय स्वयंपाक? तर गुरुजी कसे म्हणले तुपाला उत्तम तूप आहे, नंबर एकच तूप आहे. तसेच नारद म्हणले असतील का नाही? छान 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 म्हणले. पण आमच्या इथल्या म्हातारीनं जरा ह्या तिघीपेक्षा जास्त कळस केला. गुरुजी तूप मस्त आहे ना? हो. तुम्हाला का भेटलं होतं का असं? अरे बापरे, मास्तर दरुजात गेले कीच उलटले. नकोच म्हणले, घरी गेल्यावर पोट सोळवाचा, हिच इच्छा दारात वकू द्या. असं काही त्या तिघी म्हणले नाही, पण फार वर्णन. पार्वती आई साहेब म्हणल्या, नारदा नसल आमच्या तिघीसारखी कोणी आहे का नाही? नारद वरीच पाहिनत बाबा, वरीच पाहिनत. तर तिघींनी विचारलं, नारदा नेमकं काय? काही नाही म्हणले आई साहेब, तुम्ही ब्रह्मांडात तुम्ही तिघी जणी मोठे आहात, पण तुमच्यासारख्या अजून ब्रह्मांडात बऱ्याच होता, अजून तुमच्यासारख्या ब्रह्मांडात बऱ्याच आहेत, बऱ्याच आहेत. पार्वती आई साहेब, सावित्री आई साहेब, लक्ष्मी आई साहेब म्हणल्या, नारदा तुम्ही संन्याशी माणसं मागणं पुढं फुफुटा उड, तुम्हाला काय लक्ष्म्या कळणार? नारद म्हणले, आम्ही बाहुल्यावर उभं राहिलो नाही, पण आम्हाला लक्ष्म्या कळत्यात. आळंदीतल्या मालकाचं माऊली लग्न झालतं का? नाही नाही नाही. पण बाई सांगायची, धनवंत पुरुषाशी लवथव करी कैशी, कुटका देखोनी सुनी जैशी पुच्छ हलवी. कसे सांगितले स्त्रियांचे लक्षण? देहूतल्या मालकानं स्त्रीचं लक्षण सांगा, कर्कसे संगती दुःख उदंड फजिती. वर्णन केलं या लोकांनी, माहित होत या लोकांना. संत लोक अधिकारी असतात. म्हणले आई साहेब अशा बऱ्याच होता, एखादी सांगता येईल? तिचं नाव आहे अनुसया. काय त्यांचा महिमा सांगतोय? सती अनुसया. पार्वती आई साहेब म्हणल्या, बरं नेमकं आहे काय? नारद म्हणले काय नाही हे विचारा.
लक्ष्मी आई साहेब म्हणल्या इतकं काय वैभव आहे मला नाही सांगता येणार म्हणले. त्या माऊलीचं वैभव समुद्रात जितकं पाणी आहे त्याची शाही केली, जितके वृक्ष आहेत त्याची लेखणी केली आणि आकाशाचा कागद केला तरी संपत नाही, इतकं मोठं वैभव आहे. सावित्री आई साहेब म्हणल्या नारदा इथंच थांबा, इथंच थांबा, उद्या सोय पाहू तुम्ही किती मोठी म्हणतात ती बाई. आणि उद्याला होती पौर्णिमा, म्हणजे आजची पौर्णिमा. हो, हे चतुर्दशीच्या दिवशी भांडण लागलं. एरंडाचं गुऱ्हाळ, फेस नाही, रस नाही, काहीच नाही, फुकट कळ नाही. हो, उद्या सोय बघू तिची. ठीक.